आणि लग्न दोन्ही घरचं आहे, मुलीच्याही घरचं आहे, मुलाच्याही घरचं आहे. होणारा खर्च आम्ही अर्धा करू, तुम्ही अर्धा करा. सगळा एकट्याने का करायचा? बरीच काही हलकट मंडळी लग्न जमवायला जातात ना, देण्या घेण्याचं काय असा कान फाटला पाहिजे. देण्या घेण्याचं म्हणल्याबरोबर कान फाटला पाहिजे. हलकटपणाचा कळच नाही का? जमवायच्या अगोदर सांगतो आमचं पेट्रोल पंप आहे, आमच्या 10 गाड्या आहेत, आमचा बंगला आहे, फलाना आहे, बिस्ताना आहे. आणि हलकटासारखा पुन्हा भीक मागतो. पोराचा बाप म्हणजे भीक माग्या. निघालेली होते. बैल अरणगावच्या दिशेने चालत होती, वराडी मंडळी चालत होती, पण मुलगी मात्र पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत होती. संध्याकाळी गेल्यानंतर अरणगावला त्या ठिकाणी छोटीशी वरात झाली आणि लग्नाच्या वरातीत पहिलं कीर्तन देशपांडे काकांचं सावता महाराजांच्या लग्नात वरातीचं पहिलं कीर्तन झालं. लक्षात ठेवा ती परंपरा. आता आपण कधीतरी मोठेपणासाठी कीर्तन ठेवतो, पण ही परंपरा निर्माण करणारे संत म्हणजे सावता महाराज आहेत. लक्षात ठेवा. माझी वरात अशी नाही साजरी करायची मला. मी पांडुरंगाचा भक्त आहे, त्या पांडुरंगाचा गजर व्हावा असं मला कीर्तन करायचं आहे आणि म्हणून कीर्तन संपन्न झालं. परंतु सावता महाराज असे व्यक्तिमत्व होतं की त्यांनी लग्नाच्या नंतर सासऱ्याकडून केव्हाही काहीही घेतलं नाही. लक्षात ठेवा. एक सांगून जातो तुम्हाला, आपण सारेच पुरुष मंडळी कोणाचा तरी कधीतरी जावाई होत असतो. का आम्ही सासऱ्याकडून अपेक्षा ठेवावी? त्याने एवढं मोठं कन्याधन आपल्याला दिलंय. त्याने दिलेली ती कन्या तुम्हाला 2 वेळेला वेळच्या वेळी गरमागरम जेवण देत असते. हॉटेलवाल्याला पैसे देऊन सुद्धा कधी कधी गरम नाही, अर्ध्या तासापूर्वी केलेली भजी खायला मिळते, पण त्याने दिलेली कन्या तुम्हाला गरम गरम भजी खायला देते. तुमच्या आंघोळीची सोय करते, तुमच्या कपडे धुण्याची सोय करते. काय करत नाही ती. बायकोच्या ऐवजी हे दुसऱ्या कोणाकडून तुम्हाला काम करून घेता येईल का? एकदा करून पहा बरं, जमतंय का? एखादा महिना प्रयोग करा. काय बोलणं खावं लागेल याचा नियम नाही, होणार तर नाहीच, पण हे करते तिला सौभाग्यवती म्हणतात. लक्षात ठेवा, तिला पतिव्रता म्हणतात. आणि म्हणून एक ध्यानात ठेवा, जावयाला पोशाख घेण्याऐवजी जावयाने सासऱ्याला पोशाख घ्यावा, ही ही प्रथा हे सावता महाराजांना अपेक्षित आहे. हे अपेक्षित आहे सावता महाराज. हे कुठेतरी बदला.
कायमच मुलीच्या बापाला खड्ड्यात घालवू नका. काल आपल्याकडे वेळ कमी होता म्हणून मी सांगितलं नाही. लग्नाचा प्रचंड थाटमाट सुरू होता. सावता महाराजांनी सासरेबुवांना बोलून घेतलं, नका करे एवढा खर्च, गरज नाही वाटत मला त्याची, फार तर अन्नदान करा, पण हा तामझाम नकोय मला. आणि लग्न दोन्ही घरचं आहे, मुलीच्याही घरचा आहे, मुलाच्याही घरचा आहे. होणारा खर्च आम्ही अर्धा करू, तुम्ही अर्धा करा, सगळा एकट्याने का करायचा? बरीच काही हलकट मंडळी लग्न जमवायला जातात ना, देण्या घेण्याचं काय असा कान फाटला पाहिजे, देण्या घेण्याचं म्हणल्याबरोबर कान फाटला पाहिजे. हलकटपणाचा कळस नाही का? जमवायच्या अगोदर सांगतो आमचं पेट्रोल पंप आहे, आमच्या 10 गाड्या आहेत, आमचा बंगला आहे, फलाना आहे, बिस्ताना आहे, आणि हलकटासारखा पुन्हा भीक मागतो. पोराचा बाप म्हणजे भीक माग्या. मी थोडं स्पष्ट बोलणारा बुवा आहे. तुझ्याकडे एवढं सगळं आहे आणि तरी मुलीच्या बापाकडे हलकटासारखा मागतो, लाज नाही वाटत? अरे एवढं मोठं कन्याधन देतो तो बिचारा. शिवाजी महाराजांनी आपल्या मुलाचं लग्न जमवलं, संभाजी महाराजांचं. त्यावेळेला समोरची 10 वेळा बोलले काहीतरी देण्या घेण्याचं. महाराज म्हणाले, तुम्ही घडवलेलं कन्यारत्न आमच्या स्वाधीन करतायत, हे दान आमच्यासाठी खूप मोठं आहे, एवढंच बास झालं. तरी पुन्हा म्हणाले काहीतरी घ्या. महाराज म्हणाले शंभूराजांच्या उपरण्यामध्ये फक्त एक श्रीफळ द्या. काय म्हणाले? एक श्रीफळ द्या. त्या राजाची संस्कृती, तो राजा जिथे जन्मला तिथे आम्ही जन्मलो, का त्यांचं आम्ही अनुकरण करू नये? तो आदर्श शिवाजी राजाला अपेक्षित आहे, तो आम्ही निर्माण केला पाहिजे. ती गरज आहे आज काळाची. आपल्याकडे तरी बरं आहे, विदर्भ मराठवाड्यात आम्ही जातो, कितीतरी मुलीच्या बापाने आत्महत्या केल्या, लग्नाचं कर्ज फिटलं नाही म्हणून. नका कर्ज काढायला लावू त्याला, देतो ना मुलगी आपल्याला. म्हणून याचा शाप असेल की काय मला माहीत नाही, म्हणून काही काही बिलंदारांची लग्नच होईना. हा शाप आहे. ज्या मुलीच्या बापाने आत्महत्या केल्या ना, ते तळतळून केलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणून तो शाप आता कामाला येतो आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, एखाद्याचा दुवा नाही मिळाला तरी चालेल, पण चुकून सुद्धा कोणाचा तळतळाट घेऊ नका. व्यावहारिक जीवनामध्ये घेऊ नका, कशातच सुद्धा घेऊ नका. एखाद्याच्या बाजूला दोन बाण, त्या ठिकाणी दोन पाबारी जास्त पिरू नका. गरीब असेल तो, दुबळा असेल तो सहन करेल, पण तळतळेल त्याचा आत्मा, त्याला तळतळायला लावू नका, हे लक्षात ठेवा.
जीवनात काही नाही रे मिळालं ना तरी चालेल, पण तळतळाट घेऊ नका कोणाचा. हे सावता महाराजांना अपेक्षित आहे. मी काल का परवा सांगितलं, त्यांच्या मळ्याच्या चारी बाजूच्या शेतकऱ्यांशी त्यांचे सलोख्याचे प्रेमाचे संबंध होते. आमचे एकाशी प्रेमाचे संबंध नाही. का? दररोज आम्ही बांधावून भांडतो, आम्ही नीट वागतच नाही शेजारीशी. फक्त म्हणायला शेजार धर्म आहे आमचा. कुठं राहील आमचा शेजार धर्म? शेजाऱ्याच्या घरात काही चांगलं झालं तर आमच्या पोटात गोळा उठतो. सावता महाराजांसारखी एका शेतकऱ्याने विहीर खणली, त्याला भरपूर पाणी लागलं आणि शेजारच्या पोटात गोळा उठला. तब्येत बिघडली म्हणलं माझी. डॉक्टर का गेलं, डॉक्टरने तपासलं, म्हणलं पालथं पडा. इकडून तपासलं काहीच निघणार नाही रोग. पालथं पडलं तपासलं, डोकं तपासलं, हातपाय तपासलं, म्हणले काहीच रोग नाही तुम्हाला. म्हणले तुमचं पोट दुखाया कधीपासून लागलं? म्हणले हे रामभाऊच्या विहिरीला पाणी लागल्यापासून. इतका हलकट समाज आहे. अरे तू खांड ना बाबा दुसरी. आणि विहिरीला पाणी लागणं ही काही सामान्य घटना नाही. ते पाणी तुमच्या प्रारब्धात असावं लागतं. दुसऱ्यावर जळून तुमच्या विहिरीला पाणी नाही लागणार, लक्षात घ्या. इतक्या वाईट भावनेने वागू नये. संतांचं जीवन आम्ही आत्मसात का करायचं? यासाठी करायचं. नुसतं श्रवण करून उपयोग नाही त्याचा. आम्ही अंमलात आणलं पाहिजे आमच्या जीवनामध्ये. आणि ते जर आणत नसाल ना, मग ऐकून पण काही उपयोग नाही. हे संयोजकांनी, आयोजकांनी, ट्रस्टी मंडळींनी हे का केलं एवढा मोठा खटाटोप? की आमच्या समाजामध्ये नकळत काही घटना घडत असतील, जाणीवपूर्वक कोणी करतो असं पण मला म्हणायचं नाही आहे, पण माणसं बदलली पाहिजे. हे प्रबोधनाचं व्यासपीठ आहे, हे करमणुकीचं व्यासपीठ नाही आहे, हे प्रबोधनाचं आहे. प्रबोधन यासाठी जास्त का बिघडलेला आमचा समाज कुठंतरी वटणीवर आला पाहिजे, जाग्यावर आला पाहिजे, तो एकमेकाला आपला बंधू भावाने वागला पाहिजे. या भूमिकेतून हे सगळं प्रबोधन होत असतं. सावता महाराजांची गाडी आरणगावला पोहोचली, वरात झाली, कीर्तन झालं आणि प्रथेप्रमाणे पहिली एक बोळवण झाली, पुन्हा दुसरी बोळवण झाली. पण महाराजांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं होतं, कोणालाही तिकडून वस्त्र आणायची नाही, पण इकडून प्रत्येकाला वस्त्र गेल्याशिवाय राहिले नाही. हे लक्षात ठेवा. ही प्रथा सावता महाराजांनी एकदाच केली, परत कोणीच केली नाही. कारण नंतरचे सगळे हलकट जन्माला आले. जे काही मिळालं पाहिजे मलाच भेटलं पाहिजे, मी कोणाला द्यायचंच नाही, या भूमिकेत वागणारी माणसं आहोत आपण. सावता महाराजांच्या जीवनचरित्रातून घ्यायचं नेमकं काय, तर या गोष्टी आम्ही घेतल्या पाहिजे. एक दोन बोळवणी झाल्यानंतर माहेरकडची काही लोक आले. अर्थात 2 दिवसापूर्वी, आता जसा पाऊस चालला असा पाऊस झालेला होता. सावता महाराजांचा एक नियम होता की मळ्याला पाणी पाजल्याशिवाय ते कधी निहारी करत नव्हते. म्हणजेच काय, सकाळी मोठ धरल्याशिवाय निहारीची वेळ होईपर्यंत मोठ हाकायची, म्हणजे मळ्याला पाणी पाजून झालं मगच त्यांच्या सौभाग्य होती, त्या निहारी घेऊन यायच्या. ती पद्धत होती त्या काळात. आता मोठा धरत नाही, त्यामुळे तुम्ही काही निहारी नेत नाही. बटन दाबायचं नुसतं बटन, आणि बटन दाबतो आणि इथवर येतो, मागं बंद झालेलं असतं सगळं. मग पुन्हा जेव्हा बटन दाबायला जातो तेव्हा गप जातो का? 2-4 शिव्या घालतो. कोणला? एक सांगू का तुम्हाला, सासूरवासीन विचारून जाती नाही ती, पण ही काही विचारून जात नाही. कोण? लाईट. मला सांगा, लाईटचं त्या मोटर स्टार्ट करण्यासाठी बटन दाबणारा मनुष्य देवाचं नाव घेतो का? सावता महाराज जेव्हा मोठ हाकायचे तेव्हा देवाचं नाव घेत होते का नव्हते? ठीक आहे, विज्ञानाने शोध लावला, मान्य आहे आम्हाला, म्हणून आम्ही बदलायचं का? पाटात पाणी पडल्यानंतर सुद्धा तरी देवाचं नाव घ्या ना, नका बटन दाबताना घेऊ, पण चालू झाल्यानंतर तर बोललो मग जाणार नाही लाईट. बघा तुम्ही प्रयोग करून पहा, पाटात पाणी पडल्यावर देवाला पांडुरंगाला साकडं घाला, बाबा चालू दे मोटर माझी, नुसतं एवढं तरी म्हणा किमान, नाही बंद पडणार, ती खराब होणार नाही, लाईट जाणार नाही, फ्यूज उडणार नाही, काही होणार नाही. पण तुम्ही काहीच नाही म्हणलं तर पांडुरंगाने तुमच्या का लक्ष द्यावं? काय ठेका घेतला का पांडुरंगाने तुमचं? का तुमच्याकडे लक्ष द्यावं? आणि तसंही तुम्ही काय देवाला देता, मी कालच सांगितलंय, सडक्या नारळात सगळं मागून घेता तुम्ही, असं तर आम्ही हलकट सगळे, द्यायचं एवढं सण मागायचं एवढं, अशी आमची प्रथा आहे. काय काय लोक देवापुढं असे हात जोडतात आणि कवर बुटबुट करतात, ते त्यांचं त्यांनाच कळत, अरे काय काय बोलतो काय कळतच नाही, आणि काहीच आणलेलं नसतं देवासाठी. हे वानावळाची पद्धत आहे ना, ही सावता महाराजांनी आणली. पहिला वानावळा देवाला द्यायचे ते, आम्ही फार फार तर सोयऱ्याला देऊ पण देवाला देणार नाही, बरोबर ना? आणि म्हणून एक दिवस सगळी सोयरे मंडळी माहेरकडची जनाईच्या आले, जनाईचा संसार पाहायला येतात लोक आवडीने माहेरची, कसं माझ्या लेकीचं चाललंय. आणि ज्यावेळेला ते सगळं आनंदाने पाहिलं जातं ना, मग त्या बापाला खूप आनंद होतो. बऱ्याच वेळेला मुलीला जरी सासूरवास जरी होत असला ना, ती मुलगी बापाला सांगत नाही, विचारतो, बाबा बाळा कसं चाललंय तुझं? फार आनंदात चाललंय, फार आनंदात चाललंय. का सांगत नाही? मी आज बापाला सांगेल, बापा आयुष्यभर माझी काळजी करत राहील. नाही सांगत ती बिचारी. आणि म्हणून हे सगळे सासरकडचे लोक आले, जनाईला खूप आनंद झाला नाही का? माहेरचे लोक आल्यानंतर खूप आनंद वाटतो माणसाला. परंतु असा पाऊस झाल्यामुळं महाराज मोकळे होते, मोठ झुंपायचे नव्हते, काही नव्हते. म्हटलं आता मोकळं बसून काय करायचं आहे? मग तुळशी वृंदावनाला जो कट्टा होता ना, त्या कट्ट्यावर एक तारी घेतली आणि एक तारी घेतल्यानंतर दुसरं काय सुचणार आहे त्यांना? त्याने पांडुरंगाचं भजन सुरू केलं.
एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो.
आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो.
गळामाळ शोभे आत्मरूप शांती, गळामाळ शोभे आत्मरूप शांती, भक्ती भाव दोन्ही धरू टाळ हाती, भक्ती भाव दोन्ही धरू टाळ हाती. टिळा विरक्तीचा कपाळास न्यालो, टिळा विरक्तीचा कपाळास न्यालो,
आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो.
भूक भाकरीची छाया झोपडीची, भूक भाकरीची छाया झोपडीची, निवाऱ्यास घ्यावी उब गोधडीची, निवाऱ्यास घ्यावी उब गोधडीची. माया मोह सारे उगळून प्यालो, माया मोह सारे उगळून प्यालो,
आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो.
पूर्व पुण्य ज्याचे मिळे सुख त्याला, पूर्व पुण्य ज्याचे मिळे सुख त्याला. कुणी राव होई कुणी रंक झाला, कुणी राव होई कुणी रंक झाला. मागणे न काही सांगण्यास आलो, मागणे न काही सांगण्यास आलो.
आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो.
एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो.
आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो.